मान राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि विभागाची मंत्री म्हणून मी सुद्धा असेल, आम्ही साधारणपणे माध्यमांना वेळोवेळी या संदर्भातली माहितीही देत आलेलो आहोत. पण बऱ्याचशा वेळेला असं होतं की काही एखादी गोष्ट आली की त्या संदर्भातला एक गैरसमज या योजनेच्या बाबतचा निर्माण करण्याचा वारंवार हा प्रयत्न होत आहे.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी इथं समोर आलेली आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी काय असणार आहे हे सर्वांना माहीत झालेलंच असेल. तर पहा, लाडक्या बहिणींना सरकारकडून रक्षाबंधनाची खास भेट खात्यात येणार आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज म्हणावी लागणार आहे. ही एक मोठी आनंदाची बातमी त्यांच्यासाठी म्हणावी लागणार आहे. तर पहा, सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधनाला किती रुपये खात्यात येणार ते खाली सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. तर ते आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की जुलैचा जो हप्ता आहे तो येणार की नाही अशी चर्चा महिलांमध्ये सुरू झाली असतानाच राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. पहा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. पहा, सर्व लाडक्या बहिणींसाठी ही एक मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट इथं दिली जाणार आहे. तर पहा, जुलै महिना संपला तरी राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात या महिन्याचा हप्ता जमा झालेला नव्हता. पत्र पहा, आज आहे दोन ऑगस्ट, तर आज ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे, त्यामुळे जुलैचा हप्ता येणार की नाही अशी चर्चा आता महिलांमध्ये सुरू आहे. पहा, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. पहा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. पहा मित्रांनो, आज आहे दोन ऑगस्ट, तर आपला जो रक्षाबंधनाचा सण आहे तो इथं येत्या नऊ तारखेला इथं नऊ ऑगस्ट रोजी आहे. तर रक्षाबंधनाचा सणाचं औचित्य साधून आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये इतकी रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सणानिमित्त त्यांना इथं दिली जाणार आहे. तर पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर याची माहिती दिलेली आहे. त्यांनी पोस्टमध्ये म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. तर पहा, आपल्या आदिती तटकरे यांच्या आपण एक्सवर त्यांनी जी पोस्ट केलेली आहे ती देखील आपण इथे पाहणार आहोत.
तर पहा, आपल्यासमोर आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जी एक्सच्या माध्यमातून पोस्ट केलेली आहे ती आपल्यासमोर आहे. पहा, तर आदिती तटकरे यांनी पोस्ट केलेली आहे, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. तर पहा, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींना हा रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला दोन महिन्याचे तीन हजार रुपये नाही, तर लाडक्या बहिणींना इथं फक्त पंधराशे रुपये ते पण जुलै महिन्याचे देण्यात येणार आहेत. पहा, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येणार आहे. तुम्ही इथं एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक्सच्या एक्सच्या माध्यमामधून आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी सात वाजून चाळीस मिनिटांनी ही इथं पोस्ट त्यांनी इथं केलेली आहे, तुम्ही इथं पाहू शकता. तर पहा, ज्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला होता की रक्षाबंधनाच्या सणाचं औचित्य साधून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येतील का तीन हजार रुपये येतील, असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेला होता. तर पहा, आता आपण जी माहिती पाहिलेली होती, जे आपल्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी एक्सच्या माध्यमामधून सुद्धा सांगितलेलं आहे की रक्षाबंधन सणाचं औचित्य साधून फक्त जुलै महिन्याची जी पंधराशे रुपये रक्कम आहे ती लाडक्या बहिणींना जमा केली जाणार आहे. पहा, जुलै महिना संपला तरी सन्मान निधी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला नाही. जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्याचे एकत्र पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार असल्याची चर्चा होती. पहा, म्हणजे ती फक्त चर्चा होती की जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा होतील, ही फक्त चर्चा होती, परंतु असं होणार नाही. मात्र आता जुलै महिन्याचेच पैसे रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. पहा, म्हणजे जुलै महिन्याचा जो हप्ता आहे, जुलै महिन्याचा जो लाभ आहे पंधराशे रुपये, तो रक्षाबंधनाच्या सणादिवशी हा इथं वाटप केला जाणार आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून हा निधी, सन्मान निधी जुलै महिन्याचा पंधराशे रुपये हा वाटप केला जाणार आहे. तर पहा, असे हा पंधराशे रुपये निधी भेटल्यानंतर लाडक्या बहिणींना एकूण तेरा हप्ते इथं पूर्णपणे वाटप होणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला आतापर्यंत एकूण किती हप्ते मिळाले ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तसेच पहा, अपात्र महिलांसाठी एक वाईट बातमी पुढे आलेली आहे. अपात्र महिलांचा जो लाभ आहे तो आता इथं पूर्णपणे बंद झालेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीमध्ये लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. आता महिलांना लाडकी बहीण योजनेचा योजनेचा यापुढे कधीच लाभ घेता येणार नाही. महिलांनी निकष पूर्ण न पूर्ण न केल्यामुळे हे अर्ज इथं बाद केले जात असल्याची माहिती समोर आलेली आहे. ज्या महिला, ज्या लाडक्या बहिणी निकषात बसत नाहीत त्या आता लाडकी बहीण योजनेमधून बाद झालेल्या आहेत आणि त्यांना आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ कधीही दिला जाणार नाही. तसेच पहा, एक मोठी बातमी समोर आलेली होती ती म्हणजे बेचाळीस लाख लाडक्या बहिणी आता अपात्र झालेल्या आहेत. तर या अपात्र झालेल्या लाभार्थ्यांकडून सहा हजार आठशे कोटींची जी रक्कम आहे ती इथं वसूल केली जाणार आहे. म्हणजेच बेचाळीस लाख लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत आणि बेचाळीस लाख लाडक्या बहिणींना जी ही सहा हजार आठशे कोटी रक्कम वाटप केलेली आहे ती आता त्यांच्याकडून वसूल केली जाणार आहे. पहा, तब्बल बेचाळीस लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत, त्यामुळे कोट्यावधींचा घोटाळा लाडकी बहीण योजनेत झालेला आपल्याला इथं दिसत आहे. आता सरकार लाडकीवर काय कारवाई करणार ते आपण पुढे पाहणार आहोत. पहा, म्हणजेच बेचाळीस लाख लाडक्या बहिणींनी आपल्या सरकारला जवळजवळ सहा हजार आठशे कोटी रुपयांचा गंडा घातलेला इथं दिसत आहे. तर पहा, राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीनंतर अनेक त्रुटी समोर दररोज येत आहेत. त्यातच आता पडताळणीनंतर तब्बल बेचाळीस लाख लाडक्या बहिणी इथं अपात्र असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. पहा, अपात्र अर्जदारांच्या स्वघोषणापत्राचा आधार घेऊन त्यांनी घेतलेल्या लाभाची रक्कम वसूल करण्यात येणार आहे. या संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती इथं सूत्रांनी सुद्धा दिलेली आहे. पहा, म्हणजेच बेचाळीस लाख लाडक्या बहिणींकडून ही सहा हजार आठशे कोटीची जी रक्कम आहे ती इथं आपलं सरकार आता वसूल करणार आहे आणि त्याबद्दल लवकरच आपलं सरकार निर्णय सुद्धा घेणार आहे. पहा, लाडकीचे सहा हजार आठशे कोटी वसूल करणार. राज्य सरकारचे पडताळणीनंतर बेचाळीस लाख लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आपल्याला दिसत आहेत. पहा, तर ह्या अपात्र लाभार्थ्यांनी अकरा महिन्यात सहा हजार आठशे कोटी रुपयांचा लाभ इथं मिळवलेला आहे. पहा, म्हणजेच अकरा महिन्याचे पैसे या बेचाळीस लाख महिलांनी उचललेले आहेत आणि ही रक्कम थोडी थाडकी नव्हे तर सहा हजार आठशे कोटी रुपये इतकी ही रक्कम आहे. पहा, स्वघोषणापत्राच्या आधारे कारवाई होण्याची शक्यता इथं नक्कीच वर्तवली जात आहे. तर अपात्र लाडकीकडून सोळा हजार पाचशे लाभाची वसुली सुद्धा इथं होणार आहे. म्हणजेच प्रत्येक लाभार्थी महिलांकडून सोळा हजार पाचशे रुपये इतकी रक्कम वसूल केली जाणार आहे आणि सोळा हजार पाचशे रुपये इतकी रक्कम अठ्ठेचाळीस लाख महिलांकडून वसूल केली जाणार आहे. म्हणजे सहा हजार आठशे कोटी रक्कम हा इतका आकडा हा लाडक्या बहिणींकडून वसूल केला जाणार आहे. तसेच पहा, दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचा नियमबाह्य फायदा घेणाऱ्या सरकारी सेवेतील महिला कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार आता या कारवाई केली जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पहा, म्हणजे ज्या सरकारी नोकरीमध्ये महिला आहेत त्यांनी सुद्धा लाडकी बहीण बनून जो लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई केली जाणार आहे असे सरकारने आदेश सुद्धा इथं दिलेले आहेत. पहा, म्हणजे सर्व लाडक्या बहिणीकडून ज्या इथं अपात्र झालेले आहेत त्यांच्याकडून आता नक्कीच लाडकी बहीण योजनेचा निधी आहे तो इथं वसूल केला जाणार आहे. पहा, सरकारी लाडक्याकडून वसुली करणार, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यावर कारवाई होणार. सरकारी कर्मचाऱ्या असणाऱ्या लाडक्या बहिणीकडून सुद्धा वसुली केली जाणार आहे. पहा, तसेच नऊ हजार पाचशे सव्वीस लाडकींची माहिती महिला व बालकल्याण विभागाकडे नावं आणि त्यांच्या विभागानिशी तयार करण्यात आलेली आहे. पहा, म्हणजेच ह्या ज्या नऊ हजार पाचशे सव्वीस लाडक्या बहिणी आहेत त्यांची आता नावे आणि त्यांची सर्व माहिती महिला बालकल्याण विभागाकडे प्राप्त झालेली आहे. दहा महिन्यात साडे चौदा कोटी रुपये नियमबाह्य पद्धतीने कमावलेले आहेत. लाटलेल्या रकमेची वसुली आपलं सरकार इथं करणार आहे आणि तसा त्यांनी इथं आदेशसुद्धा काढलेला आहे. तर पहा, ही सर्व सरकारी लाडक्या बहिणींसाठी अतिशय वाईट बातमी असणार आहे. आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी वेतनवाढ रोखण्याची सुद्धा कारवाई आता त्यांच्यावर केली जाणार आहे. पहा, म्हणजेच जी भविष्यामध्ये त्यांची सरकारी नोकरीमध्ये जी वेतनवाढ होणार होती ती सुद्धा आता इथं आपलं सरकार थांबवणार आहे. त्यांची वेतनवाढ आता इथं रोखली जाणार आहे. तर पहा, ही सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी ज्या लाडक्या नसूनही त्यांनी लाडकी बहीण बनून जो लाभ घेतलेला आहे त्यांच्यासाठी ही वाईट बातमीसुद्धा म्हणावी लागणार आहे. तर पहा, तुम्ही हा व्हिडिओ आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात ते तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला आत्तापर्यंत एकूण बारा हप्ते मिळाले का तेरा हप्ते मिळाले ते सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.